खूप केस गळतात, केस सफेद झालेत, केसांमध्ये खूप कोंडा झालाय, अगदी वृक्ष असे केस झालेले आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे आणि खूप स्पेशल असा हा व्हिडिओ आहे. घरगुती पद्धतीने आपण केसांवरती रामबाण असा उपाय बनवलेला आहे. नमस्कार, Asha's lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि खूप म्हणजे आपल्या प्रश्नांवरती उत्तर देणारा सुद्धा आहे. तर तो कसा, तर बघा, आपल्याला केसांच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये लहान मुलं असो, वयस्कर असो, तरुण असो, खूप काही ना काही प्रश्न पडलेले असतात. खूप आपल्याला रोज त्याला तोंड द्यावं लागतं. तर केस गळतात, कुठं केसांमध्ये खूप कोंडा झालाय, कुठं आपले केस सफेद झाले, तर ही लहान मुलांमध्ये सुद्धा आहे. तर मुलगा माझा तेराच वर्षाचा आहे, तर त्याच्या केसांमध्ये सुद्धा असा भरपूर प्रमाणामध्ये कोंडा झालेला आहे. तर आता मी ठरवलं की आपण घरगुती पद्धतीने आवळ्याचं तेल बनवूया. मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये आवळे येतात, आज आपण घरीच बनवणार आहोत ते आवळ्याचं तेल. व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम सोप्या पद्धतीने आपण हे आवळ्याचं तेल बनवलेलं आहे. याच्यापासून खूप आपले समस्या ज्या आहेत केसांच्या त्या कमी होणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी घेतलंय मोहरीचं तेल, एक वाटी घेतलंय खोबरेल तेल जे आपण रोज केसांना लावतो ते. इथे मी दोन चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत आणि दोन चमचे इथे मी जवस घेतले, दहा आवळे घेतलेत आणि चांगला दोन मूठ भरेल इतका आपण कढीपत्ता घेतलेला आहे. तर ह्या सर्व जिन्नसपासून आपण छान असं तेल बनवणार आहोत. हे तेल लावल्यानंतर आपल्या केसांमध्ये झालेला कोंडा, केसांना लागलेली गळती किंवा खूप प्रमाणामध्ये वृक्ष असे केस जर झाले असतील, केस सफेद झाले असतील तर सगळ्या समस्या याच्यापासून सुटणार आहे. एवढं भन्नाटाचं हे तेल आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटामिन सी असतं. आपल्याला इथे मेथी दाणे घेतले, जवस घेतले, याने सुद्धा आपल्या केसांमध्ये झालेला कोंडा कमी होतो. शंभर टक्के गॅरंटी आहे. तुम्ही हे तेल नक्की बनवून बघा. बघा आता इथे मी आवळे घेतलेले, अशा पद्धतीने आपल्याला त्याच्या फोडी करून घ्यायच्या आणि याच्यामधली बी जी आहे ती बाजूला काढून घ्यायची. लहान मुलांमध्ये खूप प्रमाणामध्ये अशी समस्या झालेली आहे की केसांमध्ये खूप कोंडा झाला आहे, केस सफेद व्हायला सुरुवात झाली, केस गळतात. तर तुम्ही त्यांना हे अशा पद्धतीचं तेल बनवा. आठवड्यामधून तीन दिवस तुम्ही हे तेल लावा, बघा किती छान असा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि त्याचा परिणामसुद्धा लगेच दिसून येईल. तर बघा मी संपूर्ण आवळ्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतल्या, बारीक बारीक करून घेतल्या. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये आवळा आपल्याला भेटतो. इतर वेळेस तरी आपल्याला आवळा भेटत नाही, पण थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये आवळा भेटतो. तर त्याच्यापासून तुम्ही अशा पद्धतीने तेल बनवा. आपण खाण्यासाठी सुद्धा खूप प्रमाणामध्ये वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. तर बघा आता आपण जवस आणि मेथीदाणे अगोदर मिक्सरच्या भांड्यात घालून अशा पद्धतीने त्याचं मी वाटण करून घेतले जाडसर असं. अगदी बारीकही पावडर नाही झाली तरी देखील चालेल आपल्याला, फक्त याच्यामधला अर्क जो आहे तो तेलामध्ये उतरेल अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतले. बघा अशा पद्धतीने आता मी प्लेटमध्ये हे काढून घेतले आणि बनवून घेतलेल्या आवळ्याच्या फोडी आपल्याला आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या. आता ही पावडर बनवून घेतलेली आपण साईडला ठेवूया आणि आवळ्याची प्लेट आपण समोर घेतली. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ.
आता संपूर्ण बनवून घेतलेल्या फोडी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्या. आता हे असं काही बारीक होणार नाही, त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, खोबरेल तेल इथे या फोडींवरती घालून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि अगदी बारीक अशी पेस्ट आपण आता याची बनवून घेऊया. याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. घेतलेल्या तेलापैकी आपण एक तेल याच्यामध्ये घालून घेतलं एक वाटी आणि अशा पद्धतीने बघा आवळ्याची पेस्ट करून घेतली. संपूर्ण अर्क तेलामध्ये उतरतो बघा, अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची. आता गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, मोहरीचं तेल आपण कढईमध्ये घालून घेतलं. तर संपूर्ण मोहरीचं तेल आपण याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपण जी पावडर बनवून घेतली ती याच्यामध्ये घालून घेतली. आता आपण कढीपत्ता याच्यामध्ये घालून घेऊया. कढीपत्त्याचे सुद्धा खूप फायदे आहेत आपल्या केसांसाठी. मुळापासून केस आपले मजबूत होतात, अजिबात केस तुटत नाहीत, केस गळत नाहीत, केसांमधला कोंडा कमी होतो. तुम्ही या पद्धतीने शंभर टक्के गॅरंटी आहे तुम्हाला फायदा होईल. अशा पद्धतीचं तेल एकदा नक्की बनवून बघा. आठवड्यामधून तीन दिवस हे तेल लावायचे आणि खूप छान असा फायदा होतो त्याचा. तर आता संपूर्ण जिन्नस आपण इथे तेलामध्ये एकत्र करून घेतली. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला एक पंधरा मिनिटासाठी हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवा, म्हणजे कमी गॅसवरती हे छान असं शिजेल आणि याच्यामध्ये जो काही संपूर्ण जिन्नस घातली याचा अर्क जो आहे तो तेलामध्ये उतरेल, मस्त असं तेल आपलं तयार होईल. तर आपल्याला सतत असं मिक्स करत राहायचंय. तुम्ही जर लोखंडी कढई घेतली तर त्या लोखंडी कढईमध्ये बनवल्यानंतर त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होईल. पण आता लोखंडी कढई नसल्यामुळे मी अशा पद्धतीने रेग्युलर कढई आहे त्याच्यामध्येच बनवत आहे. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर नक्की त्यामध्येच बनवा. आता हळूहळू याचा कलर बदली व्हायला सुरुवात झाली बघा. छान असा याचा कलर बदलला. मी जवळपास हे पंधरा मिनिटासाठी कमी गॅसवरती चांगलं शिजवून घेतले. संपूर्ण घालून घेतलेली जिन्नस त्याचा अर्क जो आहे तो तेलामध्ये उतरलेला आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती सर्व जिन्नस छान असे तेलामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मी कमी गॅसवरतीच पंधरा मिनिटासाठी हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर बघा सर्व जिन्नस छान अशा झाल्यात. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि मस्त असं आपलं तेल तयार होणार आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने बनवा, अजिबात वेळ लागला नाही, खूप साहित्य नाही, झटपट तेल हे तयार होतं. एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये जर भरून ठेवलं तर तीन चार महिने हे तेल अजिबात खराब होत नाही. तर बघा आता हे संपूर्ण थंड करून घेतलेलं आहे. मी इथे थंड करून घ्यायचं आहे चांगला. मी वीस पंचवीस मिनिटासाठी कढई अशीच ठेवली होती. आता एक काचेचा बाऊल घेतला, याच्यावरती माझ्याकडे अशा पद्धतीने एक पातळ अशी ओढणी आहे जुनी, तर तीच घेतली. तुमच्याकडे कोणताही पातळ असा कपडा असेल तर तो घेऊ शकता. याच्यावरती आता आपण बघा हे मिश्रण घालून घेतलं आणि अशा पद्धतीने आपल्याला आता याच्यामध्ये तेल संपूर्ण काढून घ्यायचंय. तर तुम्ही बाउलमध्ये बघू शकता तेलाचा रंग किती छान आलेला आहे आणि या तेलाचा सुवास सुद्धा खूप छान येतोय. तर बघा असं चांगलं दाबून दाबून आपल्याला याच्यामधलं तेल संपूर्ण काढून घ्यायचंय.
रात्रभर केसांना तुम्ही अशा पद्धतीचे दोन चमचे तेल लावून सकाळी शॅम्पू करू शकता. अजिबात केसांमध्ये कोंडा होणार नाही, केससुद्धा गळणार नाही. तर बघा आता संपूर्ण याच्यामधलं तेल मी अशा पद्धतीने चांगलं याच्यातलं काढून घेणार आहे. तर मस्त असं तेल आपलं तयार झालंय. मार्केटमध्ये खूप प्रमाणात आवळे येतात, तर तुम्ही त्याच्यापासून अशा पद्धतीचं तेल नक्की बनवा. आवळ्याचे खूप सारे आपण पदार्थसुद्धा या सीझनमध्ये बनवून वर्षभरासाठी साठवून ठेवत असतो. तर आपण छान असा मुरंबा केलेला आहे आणि आपण आवळा कँडी कशी बनवायची त्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की बघा. तर बघा संपूर्ण तेल अशा पद्धतीने इथे मी गाळून घेतलेला आहे आणि वरचा चोथा तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये अजिबात तेल राहिलेले नाही. गाळणीवरती आपल्याला जास्त वेळ लागला असता म्हणून आपण कपड्याचा वापर केलेला आहे. आता जो वरचा चोथा आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही दही दोन तीन चमचे दही मिसळून ते सुद्धा केसांना लावू शकता. आणि बघा मस्त असं केसांना लावण्यासाठी आवळ्याचं तेल आपलं इथे तयार झालेलं आहे. किती मस्त तेल झालेलं आहे, रंग खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीचं तेल आठवड्यातून तुम्ही तीन दिवस लावून बघा, खूप फायदा होईल. तर बघा आता अशा पद्धतीने आपलं हे तेल बनवून झालेलं आहे. आता आपल्याला हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तीन चार महिने हे तेल अजिबात खराब होत नाही. बनवून ठेवा, संपलं की तुम्ही परत बनवू शकता. आणि ह्या पद्धतीचं तेल जर गुडघे दुखत असतील किंवा हाताचे मनगट दुखत असतील, कोपरा दुखत असेल, पाठ दुखत असेल, त्याला सुद्धा तुम्ही हे प-, तेल लावू शकता. बघा खूप फायदे होतात या तेलाने, हाडांवरती सुद्धा रामबाण असं हे तेल आहे. तर बघा आता हे तेल आपलं बनवून झालंय. आता स्वच्छ धुवून घेतलेली काचेची बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे तेल भरून ठेवायचे, म्हणजे तेल अजिबात खराब होत नाही. तर मस्त असं तेल तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं तुम्हाला जर केस गळत असतील, केसांमध्ये कोंडा झाला असेल, पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल, गुडघे दुखत असेल, हाताचे मनगट दुखत असेल, कारण की थंडीमध्ये खूप प्रमाणामध्ये ते दुखत असतात, तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं तेल बनवून लावू शकता, खूप आराम भेटेल. तर बघा मी अशा पद्धतीने एक काचेची स्वच्छ बरणी घेतली आणि त्याच्यामध्ये हे तेल घालून घेतलं. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.